आपल्याला दाबायची गरज नाही भाजपनेच त्यांना दाबून टाकलंय नक्की नक्की दाबणार तुम्ही तुम्ही हा विचार करा मिंदी गटाची परिस्थिती तर अशी झालेली आहे काय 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 नाव आपलं दादा वरती वरती आपण वरती नाही बाकी बसा बाकीच्या सगळ्यांनी वरती नका येऊ बुके का <laughs> मिंदेगताची परिस्थिती अशी झालेली आहे आपण पाहिलं असेल निवडणूक लढताना पहिलं सांगितलं होतं आम्ही बावीस पंचवीस जागा लढणार आहोत आम्ही मी, मी एकालाही एक हरू देणार नाही बरोबर ना एक सरी हरला तर मी राजी लबा हे सगळं झाल्यानंतर सीट मिळाल्या किती नऊ त्याच्यातून बदली किती करायला लागल्यात पाच तर सांगितलंय बदला म्हणजे तुम्ही विचार करा आता त्या लोकांच्या त्या खासदारांची काय परिस्थिती झाली असेल एक तर ता ताई अशा आहेत ज्यांना आपण उद्धव साहेबांनी पाच वेळा खासदार तिचं तिकीट दिलं आणि पाच वेळा आपण लढून झपडून तिथे खासदार बनवलं त्याला तिकीटच ना दिलं नाहीये नाशिकमध्ये अशीच परिस्थिती सगळीकडे अशीच परिस्थिती आहे आणि हे सगळं होऊन आज ते खासदार विचार करतायत की ज्यांनी दिली त्यांना साथ, त्यांचाच केला त्यांनी घात. cha ap la ta